पडद्यावरील चित्रपटांमध्ये दिसणारे कलाकार नव्हे तर देशाच्या सीमेचं रक्षण करणारे, खाकी वर्दी परिधान करणारे नागरिक हे खरे आपले हिरो असल्याचं प्रतिपादन कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलंय. टिटवाळा महोत्सव समिती आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. आयुष्यात शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षणाशिवाय आपली प्रगती नाही. कितीही संकटं आली आणि तरी तुमचे शिक्षण थांबवू नका. काही गरज लागली तर आम्ही तुमच्या सोबत असल्याचं आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केलंय.
मांडा टिटवाळा विभागाकडनं म्हणा किंवा पूर्ण कल्याण, म्हणजे कल्याण असू दे, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना आहे तिथे शिवसेनेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे. फक्त एवढंच आहे की आमचे उपशहर प्रमुख विजयभाऊ देशेकरे यांनी व्यक्त केले की आपण फक्त 90 ते पुढे एवढ्याच लोकांचा सत्कार न करता जे सर्व पास झालेले आहेत, भले ते 35% का न होत, पण सर्वांचा सत्कार करूया अशी त्यांनी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना ॲक्सेप्ट केली. आम्ही त्या पद्धतीने काम केलं, त्यांनी मेहनत घेतली. आज किती दिवस तो ह्या सर्व गोष्टी घडवून आणतो आहे आणि आज तो सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे. ह्याच्यामध्ये नवीन काय नाही, सर्व रुटीन येते. म्हणजे असं जे आम्ही दरवर्षी आता संध्याकाळी वह्या वाटप आणि गुणगौरव समारंभ उंबर्डे कोलिवली शाखा वार्ड क्रमांक 1 आणि 2 तिकडे आहे. म्हणजे दररोज कुठे ना कुठे हा कार्यक्रम चालूच असतो. फक्त मांडा टिटवाळा एक भाग या ठिकाणी जो छोट्या प्रमाणात विजयभाऊ देशेकर करत होते तो फक्त ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात केला, एवढंच आहे. ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी, कुठेतरी त्यांना असं वाटावे की आपण जे पूर्ण परिश्रम घेत असतो, पूर्ण आयुष्यभर ते परिश्रम घेत असतात, कारण 10वी हे आणि 12वी हे वर्ष जसं आयुष्यात महत्त्वाचं आहे, शैक्षणिक याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, एक तो टर्न पॉईंट असतो आणि त्याच्यामध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांचं पोट कौतुक करावं हा या पाठीमागचा उद्देश होता.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम हा टिटवाळा महोत्सव समिती, शिवसेना मांडा टिटवाळा विभाग आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या विद्यमाने केलेला आहे. आमचं या म्हणजे कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की होतं काय, बऱ्याच वेळेला काही वेगवेगळे प्रांत असतात, काही टक्केवारी हे करतात, निवडतात आणि त्यानुसार करतात, सर्वांचा सन्मान होत नाही. शेवटी पास तर सगळ्यांनी झालेले असतात, सगळ्यांनी मेहनत घेतलेले असतात, मग त्यांचा गुणगौरव होणं हे आपलं कर्तव्य आहे की आपण ते गुणगौरव त्यांचं केलं पाहिजे. कारण की कधी कधी असं होतं की 35% 40% मिळवणारा माणूस देखील कौतुकाची थाप पडली तो 80वाल्याच्या पण पुढे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण आजचाच प्रयत्न केलेला आहे. माझी इच्छा आहे की टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत, महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत जास्तीत जास्त विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी घडो, अधिकारी घडो, वेगवेगळे सायंटिस्ट घडो, जे जे त्यांना करता येईल त्यासाठी निश्चितच मगाशी आमदार साहेब बोलले की आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ते भेटेल. आणि मी देखील त्या मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्हाला निश्चित जी काही समस्या असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटा. शिक्षणाच्या बाबतीत आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद.